सबस्क्राईब करा Technical Teacher चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. या व्हिडिओच्या मार्फत मी स्वतः तयार केलेले शाळेचे जनरल रजिस्टर सॉफ्टवेअर मी तुमच्यासमोर पब्लिश करत आहे. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तुम्ही हा जो व्हिडिओ पाहतात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी ज्या सॉफ्टवेअरविषयी माहिती देणार आहे ही जी फाईल आहे ही तुम्ही डाउनलोड करायची आहे. डाउनलोड केल्यानंतर ही जी फाईल आहे आता मी ओपन करून याच्यामध्ये इनपुट कशा प्रकारे द्यायचं आहे आणि आउटपुट आपल्याला कसं मिळणार आहे याविषयी माहिती देणार आहे. ही फाईल डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. यावरती आपण डबल क्लिक करणार आहोत. डबल क्लिक केल्यानंतर सुरुवातीला कम्प्युटरच्या स्क्रीनवरती एनेबल कंटेंट अशा प्रकारचे आपल्याला ही फाईल दाखवणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहत असाल तर एनेबल कंटेंट यावरती आपण क्लिक केल्यानंतर हे फक्त एकदाच करायचं आहे. एनेबल कंटेंटवर क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला हे एनेबल कंटेंट विचारणार नाहीये. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे जे सॉफ्टवेअर आहे हे अशा प्रकारे रन होईल. हे व्हिज्युअल बेसिकमध्ये कोडिंग हे करून हे सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला यामध्ये तुम्हाला 4 टॅब दिसत आहेत. यामध्ये शाळेची प्राथमिक माहिती आपण या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर जेव्हा विद्यार्थ्याचं नवीन नाव नोंदवायचं असेल त्यावेळेस जनरल रजिस्टरमध्ये नवीन नाव नोंदवणे यावरती आपण क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्याचा जर आपल्याला दाखला द्यायचा असेल तर यावरती क्लिक करायचं आहे आणि विद्यार्थ्याचं जर बोनाफाईड आपल्याला प्रिंट करायचं असेल तर यावरती क्लिक करायचं आहे. सुरुवातीला शाळेची प्राथमिक माहिती कशी भरायची आहे याविषयी मी माहिती देणार आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल त्यावेळेस आपण या ठिकाणी शाळेचा UDISE number टाकायचा आहे. आता मी हा माझ्या शाळेचा UDISE number या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी फक्त UDISE जो आहे हा 11 अंकीच या ठिकाणी घेणार आहे. त्यानंतर शाळेचे नाव, फक्त शाळेचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. यानंतर फक्त शाळेच्या गावाचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर शाळेचा जो फोन नंबर असेल तो फोन नंबर आपण या ठिकाणी टाईप करणार आहोत. यानंतर शाळेचा जो ईमेल ID आहे जर असेल तर तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. शाळेची वेबसाईट असेल तर या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर केंद्र, जी तुमची केंद्र शाळा जी असेल त्या केंद्राचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. बीट असेल तर या ठिकाणी टाईप करा. तालुका जो आहे तुमची शाळा ज्या तालुक्यामध्ये आहे त्या तालुक्याचं नाव या ठिकाणी टाईप करा. जिल्हा टाईप करा. पिनकोड, अशा प्रकारे ही जी माहिती आहे ही सर्व आपण भरून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी अनुदान प्रकार जो आहे अनुदानित असेल तर टाईप करा. जी माहिती तुमची असेल ती या ठिकाणी टाईप करायची आहे आणि नंतर सेव्ह हे जे बटन आहे हे बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे school basic information added successfully अशा प्रकारचा मेसेज येईल. ही माहिती भरून झाल्यानंतर हा जो युजर फॉर्म आहे हा क्लोज करायचा आहे. यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांचं नवीन नाव जे आहे ते आपल्याला नोंदवावं लागतं. त्यासाठी आपण इथे क्लिक करायचं आहे.
तर या ठिकाणी मी आता एक विद्यार्थ्याचं नाव जे आहे ते या ठिकाणी टाईप केलं आहे, त्यामुळं शाळेच्या या रजिस्टरवर आता ऑटोमॅटिक दुसरा जो रजिस्टर क्रमांक आहे तो येणार आहे. तुम्ही जर समजा 50 विद्यार्थ्यांची नावं टाईप केली तर या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस हे 51 अशा प्रकारे या ठिकाणी दाखवणार आहे. यावरती आता मी तुम्हाला विद्यार्थ्याचा सरळ ID जो आहे तो टाईप करून दाखवणार आहे. विद्यार्थ्याचा सरळ ID हा 19 अंकाचा असतो, तो मी एक डेमो म्हणून या ठिकाणी टाईप करून दाखवणार आहे. तर या ठिकाणी फक्त 19च अंक घेणार आहे, त्यानंतर हे स्वीकारणार नाहीये. यानंतर विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव, आपल्याला आडनाव सुरुवातीला टाईप करायचं आहे. तर या ठिकाणी मी सुरुवातीला तुम्ही मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये गुगल इनपुट टूलचा वापर करून सुद्धा ही माहिती जी आहे ही भरू शकता. आता या ठिकाणी मी देणार आहे, तर या ठिकाणी मी एक नाव टाईप करून दाखवलेलं आहे, आईचं नाव या ठिकाणी टाईप करणार आहे. विद्यार्थ्याचा आधार कार्ड क्रमांक जो आहे हा आपण 12 अंकी जो आधार कार्ड क्रमांक असतो हा या ठिकाणी टाईप करायचा. या ठिकाणी फक्त 12च अंक घेणार आहे. राष्ट्रीयत्व, भारतीय, मातृभाषा, जो धर्म असेल, जात असेल ते या ठिकाणी आपण टाईप करायचं आहे. जन्म ठिकाण जे असेल ते टाईप करायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक जो आहे तो आपण या ठिकाणी टाईप करायचा आहे. आता जन्मदिनांक समजा जन्मदिनांक असेल 18 ऑक्टोबर 2010, तर इथे टाईप केल्यानंतर ऑटोमॅटिक 18 ऑक्टोबर 2010 हे येणार आहे. आपल्याला या ठिकाणी चेंज करायची गरज नाही आहे. त्यानंतर यापूर्वीची शाळा काय असेल तर समजा एखाद्या वेळेस नवीन असेल तर गुगल इनपुट टूलचा वापर करून आपण या ठिकाणी नवीन अशा प्रकारे लिहू शकतो. यापूर्वीची इयत्ता, आता ही सर्व माहिती आपल्याला आहेच आहे. समजा तो विद्यार्थी जर नवीनच असेल तर नवीन घ्यायचा आहे. प्रवेश इयत्ता कोणत्या इयत्तेमध्ये प्रवेश घेतलेला आहे ते या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि प्रवेश दिनांक जो आहे की तो या ठिकाणी आपण टाईप करायचा आहे. यासाठी आपण डेट देणार आहोत, समजा 10/6/2019 आणि असं केल्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही समजा एखादं इथलं जर काढून टाकलेलं असेल तर हे सेव्ह म्हणून स्वीकारणार नाहीये. तर इथं प्लीज टाईप स्टुडंट नॅशनॅलिटी, तुम्ही हे सगळं पूर्ण भरल्याशिवाय हे घेणार नाहीये. पहा पुढं नसेल तर आपण डायरेक्ट काय करायचं आहे, not allowed किंवा not available अशा प्रकारे टाईप करायचं आहे. कुठलाही रकाना या ठिकाणी कोरा ठेवायचा नाही आणि सेव्हवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्टुडंट एंट्री ॲडेड सक्सेसफुली, ज्यावेळेस नवीन विद्यार्थी तुम्ही ॲड करणार आहात त्यावेळेस ऑटोमॅटिक या ठिकाणी 3 नंबर, 4 नंबर पुढचे नंबर येणार आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती आपण या ठिकाणी टाईप करणार आहोत.
यानंतर ज्यावेळेस आपल्याला दाखला द्यायचा आहे, आपण सगळी माहिती भरून झाल्यानंतर दाखला देणे यावरती ज्यावेळेस क्लिक करणार आहोत त्यावेळेस बघा इथे आपण विद्यार्थी शोधायचे आहेत. आता ज्यावेळेस जास्त विद्यार्थी येतील त्यावेळेस काय होणार आहे, आपल्याला विद्यार्थी शोधण्यासाठी फार अडचण होत असते. तुमचा जर जनरल रजिस्टर नंबर जर माहिती असेल तर तुम्ही तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर जो विद्यार्थी आता मी माहिती भरलेली आहे त्याची माहिती या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर जर समजा आपल्याला नावानुसार सर्च करायचं असेल तर आपण या ठिकाणी नाव टाकल्यानंतर दोन जी नावं आहेत ती या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबरनुसार जर सर्च करायचं असेल तर आधार कार्ड आपण या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि आधार कार्डनुसार या ठिकाणी हे सर्च करणार आहे. त्यानंतर जन्मतारखेनुसार जर सर्च करायचं असेल तर जन्मतारीख या ठिकाणी टाईप करायची आहे. म्हणजे नाव आणि जन्मतारीख, फक्त विद्यार्थी नाव आणि जन्मतारखेनुसार अशा प्रकारे तुम्ही इथे सर्च करू शकताय. तुम्हाला यामधली जी माहिती हवी आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. समजा आपण जन्मतारखेनुसार सर्च केला असेल तर गो बटनावरती क्लिक करायचं आहे. शाळा सोडल्याच्या दाखल्यासाठी आवश्यक असणारी जी माहिती आहे ती या ठिकाणी ओपन होईल. ही सर्व माहिती आपण चेंज करू शकत नाही आहे, फक्त कोणती चेंज करू शकतो तर कोणत्या इयत्तेमध्ये शिकत होता तो विद्यार्थी. जर समजा तिसरीमध्ये शिकत असेल आणि आपल्याला दाखला सोडायचा आहे तर इयत्ता चौथी पास सबब कमी आणि दाखला प्रिंट करण्यासाठी PDF file आपण तयार करायची असते ते इथे आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे PDF file तयार होईल. ही सर्व माहिती जी आहे ती PDFमध्ये विद्यार्थ्याची येईल आणि या ठिकाणी तुम्ही ही जी माहिती आहे ही दाखल्याच्या कागदावरती आपण PDFमधली फाईल ही आपण प्रिंट करू शकतो. तर एकदम युजर फ्रेंडली अशा प्रकारचं हे सॉफ्टवेअर आहे. यानंतर आपण समजा आपल्याला बोनाफाईड द्यायचं असेल तर बोनाफाईड या टॅबवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर नंबर समजा 1 जर दिला तर जे रजिस्टर नंबर असेल किंवा तुम्ही विद्यार्थी शोधण्यासाठी या ठिकाणी वापर करू शकता. तर समजा ह्या विद्यार्थ्याचं हे अशा प्रकारे माहिती आहे तर गो बटनावरती क्लिक करायचं आहे, बोनाफाईड ओपन होईल. या ठिकाणी आपण चेंज करू शकत नाही आहे, फक्त चेंज आपण करू शकतो तो या ठिकाणी कोणत्या इयत्तेमध्ये शिकत होता, कोणती तुकडी असेल तुकडी घ्या, नसेल तर कोरं ठेवा. शिकत होता आहे तर शिकत आहे आपण ही 3 पर्याय क्लिक करायचे आहेत. यानंतर आधार कार्ड तर बोनाफाईड कशासाठी काढतोय ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. दिनांक जो आहे तो आपण या ठिकाणी बदलू शकतो, हे फक्त सजेस्टेड दिनांक आहे. यानंतर आपण बोनाफाईड प्रिंट करण्यासाठी PDF file तयार करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली ही PDF file तयार होईल. अशा प्रकारे तुम्ही बोनाफाईड जो आहे हा प्रिंट करू शकता. या ठिकाणी विद्यार्थ्याचा फोटो जो आहे तो आपण चिटकवायचा आहे. त्यानंतर मुख्याध्यापक सही करतील, ही बाकी सर्व माहिती आपल्याला माहितीच आहे.
तर अशा प्रकारे हे एकदम सुटसुटीत सॉफ्टवेअर आहे. फक्त एकदाच आपल्याला शाळेची माहिती जी आहे ती टाईप करून घ्यावी लागेल. अशा प्रकारे टाईप केल्यानंतर विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ही ऑटोमॅटिक या रजिस्टरमध्ये, ह्या सॉफ्टवेअरमध्ये सेव्ह होईल आणि आपल्याला ही फाईल डिलीट होणार नाही आहे. ही फाईल तुम्ही कॉपी करून दुसऱ्या मशीनवर ज्यावेळेस टाकाल त्यावेळेस ही माहिती जी आहे ऑटोमॅटिक तिकडे पण शो करणार आहे. म्हणजे जरी समजा मशीन आपलं पेनड्राईव्हमध्ये जर घेतली तर आपण कुठेही हे काम करू शकतो. तुम्ही जर इतर प्रकारचे जर सॉफ्टवेअर पाहिले असतील तर ज्या मशीनवरती ते सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलेलं आहे त्याच मशीनचा वापर आपण फक्त तिथं माहिती भरण्यासाठी करू शकतो. परंतु ही जी फाईल आहे तुम्ही पेनड्राईव्हमध्ये घेऊन जाऊ शकताय आणि कोणत्याही मशीनमध्ये माहिती भरू शकताय, माहिती सेव्ह होऊ शकते आणि खूप इझिली तुम्ही प्रिंट करू शकता. हे जे सॉफ्टवेअर आहे हे कोकिळा फॉन्टमध्ये तयार केलेलं आहे. बाय डिफॉल्ट कोकिळा फॉन्ट हा असतोच, पण जर विंडोज 10 असेल तर कोकिळा फॉन्ट हा अवेलेबल नसतो, तर तो तुम्ही हा कोकिळा फॉन्ट इन्स्टॉल करून सॉफ्टवेअर वापरा. तर खूपच युजर फ्रेंडली अशा प्रकारचे सॉफ्टवेअर आहे, 100% फ्री आहे. आणि अशा प्रकारचे जे सॉफ्टवेअर आहे ही मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती नेहमीच पब्लिश करत असतो, म्हणून तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.